सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व महिला भगिनी, ज्येष्ठ पुरुषवर्ग आणि तरुण मित्रमंडळ, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज या ठिकाणी गणोरे गावात जागर श्री शक्तीचा सन्मान लाडक्या बहिणीचा. खरंच हे नाव जेव्हा बघितलं तेव्हाच इतकं मनाला असं म्हणजे काहीतरी कुठंतरी आपल्या ह्या लाडक्या बहिणी फक्त शिंदे सरकार देतंय, लाडक्या बहिणींचा हा हप्ता येतोय किंवा लाडक्या बहिणी सगळ्या झाल्या म्हणून नाही, जरी हे लाडक्या बहिणींच्या भाऊ हे नक्कीच मनात आहे, कारण की लाडकी बहीण होणं तितकं सोपं नाही आहे. आज आपण खेड्यातल्या महिला खरं तर जीवन जगत असताना जेव्हा आपण एखाद्या माहेरमधून सासरकडे येतो तेव्हा कुठंतरी आपलं ते माहेरपण म्हणजे आपले आई-वडील आणि आपले भाऊ असतात. तर आपले भाऊ, बहीण आणि आई-वडील सोडून आपण सासरकडे येतो, पण जेव्हा कुठंतरी माहेरी आपले आई-वडील गेल्यानंतर आपण म्हणतो की एकदा आई-वडील गेले की घर पारखं होतं, माहेर पारखं होतं, पण आता असा काळ राहिला नाही. त्यात आपले भाऊ आपल्या साथीला उभे राहतात आणि म्हणून कुठंतरी जे काही आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे आणि महायुतीचं सरकार आहे, त्यांनी या लाडक्या बहिणींसाठी सुद्धा एक खंबीरपणे उभं राहून आपल्या या लाडक्या बहिणींना सर्व महाराष्ट्राच्या, म्हणजे महाराष्ट्राच्याच नाही सर्व भारताच्या महिलांना लाडक्या बहिणी केलेल्या आहे. तर हा खूप मोठा त्यांचा ध्यास आहे, कारण की आपल्या ह्या महिला आपल्याला आता छोट्यातून पुढे न्यायच्या आहेत सगळ्या सगळ्या महिला भगिनी. म्हणजे हा कार्यक्रम आत्तापर्यंत आपण फक्त पैठणीचा खेळ हा टीव्हीवर बघत आलोय, पण आज कुठंतरी आपल्याला हा खेळ पहिले मोठ्या मोठ्या शहरांमध्ये बघायला भेटायचा, मोठ्या मोठ्या तालुक्यांमध्ये बघायला भेटायचा, पण आता हा पैठणीचा खेळ आपल्याला आपल्या गावात बघायला भेटतोय आणि त्या ठिकाणी तुमच्या महिलांना तुमचा आनंद साजरा करायला भेटतोय. याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार आहे, कारण की आपल्या महिला भगिनींमध्ये इतके छान कलागुण असतात की ते सादर करण्याची संधी म्हणजे हे ठिकाण असतं की जे आपल्या गावात येऊन आपल्या महिलांचा इथे मान सन्मान केला जातो. प्रत्येक महिलेला, म्हणजे खेड्यातल्या महिला, मी असं म्हणत नाही शहरात आणि खेड्यात, शहरातल्या महिलांना काम काय असतं, फक्त नवरा बायको मुलं घर सांभाळायचं, दिवसभर स्वयंपाक पाणी धुणं भांडे करण्यातच वेळ जातो. पण आपल्या ह्या महिला भगिनी खेड्यातल्या इतक्या छान आणि इतक्या हुशार असतात की सकाळी 4 वाजल्यापासून गायांचा शेणकूर करणं, चारा पाणी करणं, शेतातले कामं करणं, घरातल्यांचा स्वयंपाक करणं, घरात म्हणजे आपल्या चार माणसं नसतात तर प्रत्येकीच्या घरात आपलं कुटुंब पद्धती आहे, प्रत्येकीचं एक खटला आहे, ते खटल्याचा स्वयंपाक करून शेतात जाणं, परत संध्याकाळी येऊन चारा पाणी करणं, हे करणं आणि परत स्वयंपाक बनवून कुठंतरी आपले जे मुलं आहे मुलांशी थोडा संवाद साधून त्यांना योग्य दिशा दाखवून, म्हणजे हे त्यांचा दिवसभरचा हा क्रम असतो. याच्यात ती हरवून जाती स्वतःला, तिला ती स्वतःला जगताच येत नाही, कारण की ती तेव्हा ती घरासाठी जगत असती. मग तिला स्वतःसाठी जगण्यासाठी जेव्हा ती स्वतःसाठी जगत असताना, भाऊ महिलांचं असं म्हणतात की 10 पुरुष एकत्र येतात पण 2 महिला एकत्र येत नाही. पण आज आपल्या सरकारने एवढ्या छान सुविधा केल्या आहे की हे बचत गट काय असतं तुम्हाला चांगलं माहिती. ह्या बचत गटातून ह्या 10 महिला एकत्र यायला लागल्या, एकजुटीने राहायला लागल्या, संवाद साधायला लागला, सगळ्या त्याच्यातून देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण झाली आणि आपल्या आज ह्या महिला पुढे पुढे जात आहे आणि दिसत आहेत आपल्याला. आजही आपण बघतो की कुठल्याही शाळेत जा, मराठी शाळेत जा, कुठल्याही शाळेत जा, आज मुलं नाही मुली पुढे असतात. पण ह्या मुली फक्त शाळेपुरत्या मर्यादित पुढे असतात, तिथं शिकतात, तिथं हे करतात, पण एकदा लग्न झाले की ती आपोआप थोडीशी मागे येते, परत ती कुटुंब सांभाळायला लागती, ती तिला होणारे लेकरं सांभाळती. पण ह्याच महिलांचा सन्मान करण्यासाठी आज मारुती भाऊ तुम्ही खरंच खूप छान असा की खेडेगावात जाऊन ह्या महिलांसाठी हा कार्यक्रम घेताय. तर नक्कीच आता आल्यापासूनही बघते की देवठाण गटात ताईंना उभं करायचं आहे, तर पहिले काय राहायचं माहिती का इथून मागचं, की आधी मतदान द्या मग तुमच्यासाठी करू. पण आता असं नाही, आता तुमच्या आपल्या महायुती सरकारने आधी करून दाखवलं मग मागितलं. तसंच भाऊंचा पण ध्यास आहे, ताईंचा पण ध्यास आहे की आधी तुमच्या महिलांना, म्हणजे हा कार्यक्रम घेऊन फक्त सांगत नाही आहे की का, पण तुमच्या महिलांनी पुढं यावं, ती साथ द्यावी. आज तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलात तर तुमच्यातूनही अशा महिला तयार होणार की ज्या समाजासाठी खूप काही कामं येणार, तुमचं समाजासाठी देणं आहे ते देणं राहणार आहे. कारण की महिला, पहिले जुने लोक म्हणायचे ना, जुने कशाला सगळे डॉक्टर तज्ज्ञच म्हणतात महिलांना अटॅक येत नाही, पण आता कुठंतरी ते प्रमाण सुरुवात आली. का अटॅक येत नाही? महिलेच्या पोटात काही राहत नाही, तिच्यात इतके गुण असतात, इतके विचार असतात की ती ते मांडते मांडते, म्हणजे कशी एकीकडे एकीकडे बोलली, अटॅक कोणाला येतो? जे मनात साचून साचून ठेवतो ना त्याला त्याचा त्रास होतो, मग तो कुठंतरी अटॅक येतो. पण महिलांना तसं नसतं की ते इकडं तिकडं तिकडं बोलून सगळ्या त्यांच्या ग्रुपमध्ये गावभर बोलून, कारण की तिचं मन मोकळं करती, मन मोकळं झालं की कुठेतरी हे आजारसुद्धा होत नाही. आणि आजही तुम्ही प्रमाण बघा, आजही खेडेगावातल्या महिलांना कुठलाही आजार नसतो, कुठलाही त्रास होत नाही, काहीच होत नाही. का तर त्यांच्यात विचारांची देवाणघेवाण खरंच खूप छान चालू आहे. तुम्ही अशीच साथ द्या.
हा कार्यक्रम जरी खेळ पैठणीचा आहे पण हा फक्त महिलांपुरता हा मर्यादित नाही. तुमच्या गावातसुद्धा बचत गटसुद्धा असतील, बचत गटही ग्रामसंघाला जोडलेले, प्रभाग संघाला, अशा महिला खूप एकत्र येतात. तुम्ही स्वतःहून एकत्र या, तुमचा विचारांची देवाणघेवाण करा. कारण की महिला एकत्र आली की फक्त विचार नाही का हिची साडी अशी तिची साडी तशी, ही तशी ती तशी. पण माझं महिलांना एकच म्हणणं आहे, कोणी कसं असू पण देवानी सगळ्यांना एकच देह दिलेला आहे की जो सगळ्यांना सारखा आहे. म्हणजे तुला दोन डोळे आहे तर तिलाही दोन डोळे आहे, तुला नाक आहे तर तिलाही नाक आहे, तुला दोन हात आहे तर तिलाही दोन हात आहे. फक्त हे कुठंतरी कलर आणि कुठंतरी हे कलर आणि काय म्हणता ना थोडासा गरीब श्रीमंत, पण हा गरीब श्रीमंतीचा हा पण प्रकार काय असतो की हे कुठंतरी वडिलोपार्जित असेल इस्टेट म्हणा काय म्हणा, की शेवटी ज्याचं ज्याचं कर्मधर्म असतं तो भाग वेगळा. पण आपल्याला फक्त एवढंच डोक्यात महिलांनी धरा का आपल्या सगळ्यांना देवानी एकच सारखा देह दिलेला आहे, म्हणून आपण सगळ्या महिला एकच आहोत. अशाच महिला आज तुमच्या पाठीशी सुवर्णाताई खंबीरपणे उभे राहणार आहे. आज कार्यक्रम घेतला म्हणून आणि म्हणताय आम्ही बचत गटात उभे राहणार आहे म्हणून एक कार्यक्रम घेतला तर असं नाही. तुमच्या सुखदुःखात त्या शेवटपर्यंत राहणार. तुम्ही तुमच्या सुखात बोलवा, तुम्ही तुमच्या दुःखात बोलवा, नक्कीच त्या आज त्यांच्या 5 वर्षाचं लेकरू ते घरी ठेवून तुमच्यासाठी, तुम्हाला देण्यासाठी इथं आलाय. कारण की आज तुम्ही पण बघत आलायत की प्रत्येक कीर्तनात महाराज पण म्हणतात, कीर्तनात म्हणतात 10व्यात 13व्यात किंवा पुण्यस्मरण असलं की महाराजांचं म्हणणं असतं की मानवी देह जेव्हा जातो तेव्हा त्याचं महत्त्व ते सांगतात. तर हा देह कशासाठी कारणी लावावा, का लावावा, तर हा महिलांनी आपल्या, कारण की आपली महिला भगिनी इतकं छान घर सांभाळती की आज एक पुरुष वर्गाला लाजवेल असं घराची पूर्ण उठल्यापासून तो झोपेपर्यंतची आणि पूर्ण शेताची आखीव रेखीव राखणी सगळं एक तिचा साचा बनलेला असतो, त्यात ती तिचं घर सांभाळती. हे घर जपताना तुमच्या आवडीनिवडी जपणं हे आमचं काम आहे. त्या आवडीनिवडी जपायला, कारण की कोणी तिसरं येत नाही. शेवटी आप घर बाप घर म्हणता म्हणता पण त्या शेवटी सासरी नांदत असताना शेवट तिथं करेपर्यंत आपल्या आवडीसुद्धा जाणून घेतल्या पाहिजे. त्याच तुमच्या आवडी जाणून घेण्यासाठी आज जो मारुती भाऊंनी कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांच्या खरं तर कायम ऐकत आलो आहे की एका पुरुषामागं एका स्त्रीचा हात असतो, पण आज एका स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात आहे. खरंच ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. इथून या महिलांना हे शिकण्यासारखं आहे की आज यांच्या मागे पुरुष आहे, आपल्यालाही आपल्या मागे आपले पुरुष खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. आपले कलागुण आपल्याला दाखवा. आणि बक्षिसंसुद्धा इतकी छान ठेवली आहेत. जरी महिला म्हणेल गाडी तर चालवता येत नाही तर चालू शकतात. तुम्ही आजही तुम्ही गाया सांभाळताय तर तुम्ही त्याच्यावर तुमचं घासाचं ओझं आणू शकतात.
हा पण तुमच्या शेतीसाठी फायदा. आज फ्रीज दिलंय तर प्रत्येकीच्या घरी 2-2 गाया असतील. गाईचं दूध झाल्यानंतर त्याची साय येते, त्याचं लोणी करून त्याचं तूप करून त्याच्यासाठी सुद्धा हा फायदाच आहे. आज गिरणी दिली तर गिरणीत पण तुम्ही स्वतःचं पीठ दळून तुम्ही शेजारच्यांनाही 20 रुपये पायली बाहेर असेल तर तुम्ही 10 रुपयांनी देऊनसुद्धा तुमच्या मैत्रिणींचं पीठ दळून देऊ शकतात. म्हणजे हे सुद्धा कुठेतरी साड्या तर काय, साड्या तर वर्षभर कुणी घेतं हो. इकडं नवऱ्याला फक्त फक्त काय करायचं का गायांना पाणी पाजायचं नाही का, दुसऱ्या दिवशी साडी हजर. हा प्रकार झालाय साड्यांचा, ते तर जाऊ द्या. पण तुम्ही आज पैठणी खेळ पैठणीच्या याच्यामार्फत एवढे छान बक्षिसं ठेवले आणि मशीनसुद्धा. आज जरी तुम्हाला कपडे शिवता नाही आले छान छान, पण मशीनचा उपयोग असा आहे की आपलं लेकरू शाळेत जाताना जर शाळेचा शर्ट फाटलेला असला तर आपल्याला पटकन टीप टाकता येते, म्हणजे कुठेतरी हा पण फायदा आहे. आणि तुम्ही मशीन दिले तर नक्कीच ह्या महिला तेही शिकतील आणि तेही त्यांच्या गावात त्यांचे म्हणजे असतात महिलांमध्ये कला, पण त्यांना योग्य दिशा भेटणं आणि योग्य मार्गदर्शन असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि सायकलसुद्धा, सायकल देण्याचं कारण तुम्ही म्हणाल की दिली पण महिला नाही, तुम्ही चालू शकता. आज सायकल चालवली तर आपला व्यायाम होतो, त्यातून तुम्ही शेतातसुद्धा जाऊ शकता सायकलवर. कुठंतरी आपण एक पाऊल पुढं टाकलं तर आपल्या मागं 10 जणी नक्कीच नवऱ्याला सांगणार का आम्हालाही सायकल पाहिजे ना, आम्ही त्या ताईंसारखं शेतात सायकलवर जाऊ. म्हणजे कुठंतरी ह्या 5 वस्तू इतक्या महत्त्वाच्या तुमच्या उपयोगी वस्तू आहे की त्याचा उपयोग जर तुम्ही जाणून घेतला तर तुमच्या मुलांना त्या वस्तूच देऊ शकत नाही तुम्ही जिंकल्यानंतर. तर नक्कीच असेच खेळ घेत राहा. पूर्ण आज गणोरे गाव घेतले, पण देवठाण गटात माझ्या मते 17-18 गाव आहे. तर ह्या 17-18 गावातल्या महिला भगिनींमागे असेच खंबीरपणे उभे राहा, कारण की आपण महिला भगिनी तुम्ही सगळ्या खेड्यातल्या आहात. भाऊ, आपल्या ह्या महिला ज्याप्रमाणे रक्षाबंधन आणि भाऊबीजेला पहिली राखी कोणाला बांधतात आणि पहिला करगुटा कोणाला ओवाळतात? भावाला. आपल्या घरात जुन्या आज्या आहेत ना सगळ्यांच्या, मग त्यांनी सांगितलं नाही कोणाला? मारुती रायाला. पहिले आपण कुठे ओवाळतो? मारुती रायाला राखी बांधतो, नंतर आपल्या भावाला बांधतो. तसंच आपण भाऊबीजेला सुद्धा पहिला वाटी करगुटा कुठे जातो? मंदिरात. आपल्या वेशीवर मारुतीचं मंदिर असतं, तिथं जाऊन जरी आपल्याच्याने जाणं झालं नाही तर आपण आपल्या मुलीला पाठवतो आणि तिथं जाऊन त्या मारुती रायाला पहिलं ओवाळतो. ही आपली पहिली पिढी आहे. आपलं पहिले म्हणजे जे आपल्या घरात आजी बाबा आहे त्यांचे ते संस्कार म्हणजे ते पिढ्यानं पिढ्या चालत आलेले आहे. म्हणजे कुठंतरी त्या मारुतीरायावर आपण विश्वास ठेवून आपल्या भावाला राखी बांधतो आणि आपल्या भावाला ओवाळतो. तर असेच मारुतीराया तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवा, कारण की त्यांच्या मागे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार तर ह्याच मारुती रायामागे आज महायुती सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आपले युतीचे अजित पवार साहेब आहे. कारण की ह्या महिला भगिनी तुम्ही जाणून घ्या, केंद्रात सुद्धा आपलं सरकार आहे, राज्यात सुद्धा सरकार आहे, तालुक्यात सुद्धा सरकार आहे, गावातही सरकार आहे आणि घरातही आता सरकारच झालंय. त्याच्यामुळं कुठंतरी तुमच्याच हातात सगळे, तुम्हाला तुमचं घर सुधरवायचंय तुमच्याच हातात आहे, तुम्हाला तुमचं गाव सुधरवायचंय, तुम्हाला तुमचं शेजार आपल्या महिला सुधरवायचे, तुम्हाला गाव सुधरायचे, याच्यातूनच तुम्ही तुमचं तालुका सुधरवणार आहे. आणि तुमचा तालुका खरंच खूप मोठा आहे. मी त्या दिवशी कालच भाषणात सांगितलं की आता परत तीच वेळ आली, महिला इकडे नीट बघा की काय म्हटले सगळे की लहान भाऊ मोठा भाऊ, पण मी तर म्हणते तुमचा हा भाग खरंच खूप देणारा आहे, खूप काही देण्यासारखं देतो तुम्ही. आज तिथं जरी डॅम इंग्रजांनी बांधलेला आहे तो डॅम आपल्या हितासाठी आहे, त्यात पाणी साठतंय तर तुमच्या सह्याद्रीच्या कुशीतून ते पाणी त्याच्यात साठतंय, पण देण्याला पण तेवढंच महत्त्व आहे. शेवटी मी म्हटलं ना, लहान भाऊ पण मोठे तुम्हीच झाले. आज तुम्ही आमच्या सगळ्या संगमनेर तालुक्याची, पूर्ण नगर जिल्ह्याची तहान भागवताय, तर हे कुठंतरी तुमच्याकडून साध्य होते. कारण की पाणी म्हणतो ना आपण इकडं, आम्ही तर नदीचं पाणी गेलो का आम्हाला ग्रामपंचायतीला पाणी कमी येतं, आम्ही आशेने वाट बघतो की तिथे नदीला पाणी कधी येईल, मग वरचे पाणी कधी सोडतील. तर खरंच वरचे खूप देणारा खूप मोठा आहे, पण फक्त घेणाऱ्यांनी आपली झोळी कशी ठेवावी आणि त्या झोळीचा काय योग्य फायदा करावा आणि किती घ्यावं आणि किती सोडावं हा विचार करावा. तर नक्कीच मारुती भाऊ तुम्ही असेच कार्यक्रम घ्या, तुमच्या पाठीशी एक बहीण म्हणून, ह्या तर लाडक्या बहिणी सगळ्या आहेच, आणि माझ्या इकडं बसलेले लाडके भाऊसुद्धा तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि मी सुद्धा तुमच्या पाठीशी एक बहीण म्हणून आणि ताईंच्या पाठीशी एक ननंद म्हणून खंबीरपणे उभी राहील. आणि त्यांच्या या कर्तृत्वाला खरंच सलाम आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा महिलांनी आज इथे सहभाग घेतला, त्यात ज्या पुढच्या पुढच्या राऊंडमध्ये गेले त्यांचे अभिनंदन करते आणि ज्या हारल्यात त्यांचंही मनापासून खरंच अभिनंदन करते. तुम्ही हारल्या म्हणून कुठंतरी त्या जिंकल्या हे कधीतरी लक्षात ठेवायचं. आपण हारलो हे नाही म्हणायचं, आपल्या हारल्यामुळं ती जिंकली हे लक्षात ठेवायचं, तरच आपण पुढे जाऊ. असेच विचार पुढे घेऊन चला, प्रत्येक महिलेला सोबत घ्या. आज खेडेगावात बऱ्याचशा महिला, हे थोडंसं एक बोलते मी, महिलांना राग नका येऊन देऊ, पण आपल्या आज असं परिस्थिती झाली आहे की आजी बाबा आणि आई वडील घरात असतानाच लेकरं मुलं जायला लागली, कुठंतरी ह्या लहान वयात ह्या महिला विधवा व्हायला लागल्या, तर अशाही महिलांना आपण पुढे घ्या, तिलाही सन्मानाने पुढे चालू द्या आणि तिलाही आपल्यासोबत घेऊन चला. कारण की एकजुटी दिसली की कुठंतरी सगळं गाव त्या महिलेकडं एक चांगल्या दृष्टिकोनाने बघतं. अशाच सगळ्यांचा सन्मान माझ्याकडून आणि आज तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल तुमचं मनापासून पूर्ण जो खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे संपूर्ण तुम्ही दोघं आणि आयोजक नियोजक त्यांचं मनापासून आभार मानते. आणि गणोरगाव जरी तुमच्या मतदारसंघातलं आलं पण माझे पाहुणे इतके आहेत की सगळं Sangamner akole तालुकाच सगळा पाहुण्यांनी भरलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना महिलांना तुम्हाला सगळ्यांना आपल्या Sangamner तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील व आमच्या खताळ परिवाराकडून पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते, थांबते. जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.